नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहूया झटपट होणारा कॉर्नचा पराठा. चला तर मग पाहूया हा पराठा कसा करायचा आहे. 1 वाटी कॉर्न घेतलेले आहेत. कॉर्न आपण एका काचेच्या बाउलमध्ये पाण्यासोबत घालून घेतले आहेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करून हे मायक्रोवेव्हला एक 4 मिनिट बॉईल करून घेतलं आहे. त्यानंतर यातलं पाणी पूर्णपणे निथळू द्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून आपल्याला हे क्रश करून घ्यायचे आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. यामध्ये 1 चमचा धनापूड, 1 चमचा जिरापूड, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आपण यामध्ये आमचूर पावडर घातले आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, तुम्हाला आवडत असेल तर 1 कांदा, 1 शिमला मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता. आपलं सारण तयार आहे. इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 छोटा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घालून आपल्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ आपण पोळीसाठी जसं मळतो तसं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे पिठाला. आता आपण पोळीसाठी जेवढा म्हणजे आपल्याला पराठा कितपत मोठा आहे त्यानुसार पोळीचा गोळा घेऊन पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी थोडी आपल्याला पातळसरच लाटायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी थोडी मोठी आणि पातळसर पोळी लाटून घेतली आहे. त्यावर कलोंजी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून त्यावर एकदा लाटणं फिरून घ्यायचं आहे. आता कलोंजीवाली साईड आपल्याला खालच्या बाजूने करून घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं पीठ भुरभुरून घेतलं आहे आपण. आपल्याला जेवढं हवं तेवढं सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही याचा आकार एक तर चौकोनी करू शकता किंवा मी जसं व्हिडिओत दाखवत आहे तसं त्रिकोणी करू शकता. आणि बोटाने सारण थोडंसं स्प्रेड आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आता आपण त्रिकोणी आकार देऊया. पोळी फोल्ड केल्यानंतर त्याला थोडंसं पाणी लावून दुसरी घडी त्यावर ठेवून चिटकवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तिसरी बाजूही आपण पाणी लावून छान चिटकवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपला पराठा तयार आहे ट्रायंगल शेपमध्ये. इथे तवा गरम झालेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. एक बाजू झाली की दुसरी बाजू शेकायला ठेवायची आपल्याला पराठ्याची. आणि व्यवस्थित तेल किंवा बटर टाकून दोन्ही साईडने आपल्याला पराठा छान शेकून घ्यायचा आहे. थोडं उलथणे आणि पराठा दाबून दाबून शेकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पराठ्याला किती मस्त असा खरपूस रंग आलेला आहे. छान लालसर झाला आहे दोन्ही बाजूंनी.
अशाच प्रकारे आपण बाकीचे पराठे बनवून घेऊया. इथे अजून एक पराठा मी तुम्हाला भाजून दाखवत आहे. इथे आपला दुसराही पराठा छान भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला पराठा किती छान झाला आहे, कुठूनही सारण बाहेर आलेलं नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे हा पराठा केलेला आहे आणि सॉससोबत सर्व केलेला आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.